नमस्कार मी स्वाती हेमंत कुमार शिवशरण नवी मुंबई आहे सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मराठी आपण तिला माय मराठी माय बोली असं म्हणतो अशी ही माय माय म्हणजे माऊली तिला आईची उपमा दिलेली आहे मराठी भाषेला जशी आपण माय मराठी म्हणतो म्हणजे आपण मराठी भाषा जशी जपली पाहिजे तशी आपल्या घरातल्या माऊलीलाही आपण तितकंच जपलं पाहिजे माझ्या कवितेचं शीर्षक आहे चाळीशीतली ती ना, ना, ती दिसते चिडताना रडताना ओरडताना ती दिसते चिडताना रडताना ओरडताना पण कोणीच पाहत नाही तिला सहन करताना काय तिच्या मनात तिलाच ठावे काय तिच्या मनात तिलाच ठावे मनात कि सहन कुणा सांगावे उगाच वाटे रडावे कुणावर हिचिडावी मग ती मिक्सरच्या कुकरच्या शिटीच्या आवाजात रडते जोर मग ती मिक्सरच्या गरघरण्यात आवाजात जोरजोरात रडते आणि कांदा कापून घरभर वावरते काहीच झाले नसल्यासारखे आणि मग ती कांदा कापून घरभर वावरते काहीच झाले नसल्यासारखे वेळ नाही कुणाकडे तिचा ऐकायला वेळ नाही कुणाकडे तिचा ऐकायला की कपडे धुताना खूप काही धुते ती कपडे धुताना खूप काही धुते मन स्वच्छ करून पुन्हा सुकवते दिवसभर घरात का भांडी घासावे तसे रोज घासते स्वतः भांडी घासावे तसे रोज घासते स्वतःला पुन्हा स्वतःला त्या तुकडावरला भांडी घासते तसे रोज घासते स्वतःला पुन्हा स्वतःला त्यात उकळवायला पसारा आटपता आटपताचा पसारा आटकता आटपता आयुष्याचा पसाराही उचल पसारा आटकता आटकता आयुष्याचा पसाराही उचलते आणि त्याच्या घड्या घालून व्यवस्थित कपटक पसारा आटपता आटकता आयुष्याचा पसाराही उचलते आणि त्याच्या घड्या घालून व्यवस्थित कपाटात मांडते पुन्हा तिला हवे तसे खेचतात हवे खेचतात घरातले जणू कपडे खेचावे ती पुन्हा नव्याने मांडणी करते प्रत्येकाची ती पुन्हा नव्याने मांडणी करते प्रत्येकाची त्याच्या त्याच्या सोयीनुसार तिचा सगळा दिवस संपतो आवरण सावर तिचा सगळा दिवस समतो आवरण्यात सावरण्यात झोपी जातात सगळे रात्री शांत विछाण्यात झोपी जातात सगळे रात्री शांत विछाण्यात ती मात्र तोंड खूपच ते उशीत तिची तगमग रात्रभराची ती मात्र तोंड खूपच ते उशीर तिची तगमग रात्रभराची आणि ती पुन्हा वाट पाहते उद्याच्या मिक्सरच्या गडगडण्याची गर कुकरच्या शेतीच्या आवाजाची आणि ती पुन्हा वाटपा कुकरच्या शिटीची आणि मिक्सरच्या गर्दी